नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव आणि तुम्ही बघताय Pudhari News मुद्दा विधानसभेचा. मुद्दा विधानसभेचा घेऊन आपण आलेलो आहोत कोकणामध्ये, ratnagiri जिल्ह्यातल्या chiplun sangmeshwar या विधानसभा मतदारसंघामध्ये आत्ता आपण या क्षणाला आहोत. हा मतदारसंघ आणि इथली सगळी राजकीय समीकरणं ही फार इंटरेस्टिंग आहेत. म्हणजे पूर्वीपासूनच ती इंटरेस्टिंग होती, आता त्यातला इंटरेस्ट जो आहे तो आणखी वाढलेला आहे. याचं कारण सांगतो. सध्या इकडे विद्यमान आमदार आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसचे shekhar nikam. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट पडले तेव्हा अर्थातच shekhar nikam हे अजित पवारांसोबत राहिलेले आहेत. तर इकडे शिवसेनेचा गट राहिलेला आहे. 90च्या दशकापासनं शिवसेनेचं इथं प्राबल्य होतं, मात्र ही शिवसेनेची जी मक्तेदारी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेसनं मोडीत काढलेली होती. आता गंमत अशी आहे, शिवसेनेचे दोन गट आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे इकडे विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे स्वाभाविक आहे की प्रत्येक पक्षाला इथं आपला दावा असावा असं वाटणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे या सगळ्या इंटरेस्टिंग घडामोडीवरती आपल्याला बोलायचं आहे. त्यासाठी काही मान्यवर पाहुणे आपल्यासोबत आहेत, त्यांची ओळख करून घेणार आहोत आणि त्यासोबतच कार्यकर्ते आणि पदाधिकारी मंडळी सुद्धा या ठिकाणी चर्चेसाठी आपल्यासोबत आहेत. डावीकडनं आपण सुरुवात करूयात. काँग्रेसचे लियाकत शहा chiplun तालुका अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं शिरीष काटकर तालुका कार्याध्यक्ष आपल्यासोबत आहेत. त्याचबरोबर shivsena ठाकरेंच्या शिवसेनेकडनं शशिकांत मोदी chiplun शहर प्रमुख आपल्यासोबत आहेत आणि तिकडे मनसेकडनं संतोष नलावडे मनसेचे जिल्हाध्यक्ष आपल्यासोबत आहेत आणि राष्ट्रवादी ajit pawar यांच्या पक्षाकडनं शौकत मुकादम जे उपाध्यक्ष आहेत महाराष्ट्राचे ते आपल्यासोबत आहेत आणि भाजपकडनं भाजपच्या महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा चित्रा चव्हाण आपल्यासोबत आहेत आणि शिंदेच्या शिवसेनेकडनं निहार कोवळे तालुका प्रमुख जे आहेत पक्षाचे ते आपल्यासोबत आहेत. सगळ्यांचं स्वागत. सत्ताधारी पक्षापासून आपण सुरुवात करणार आहोत. निकम साहेबांनी मागच्या 5 वर्षामध्ये बराच निधी आणला, त्याच्या बऱ्याच बातम्या झालेल्या आहेत, त्याच्या बऱ्याच चर्चा झालेल्या आहेत, मतदारसंघामध्येही चर्चा आहेत. पण आत्ता जेव्हा पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे जाणार आहेत तेव्हा असा कोणता मुद्दा आहे, असं कोणतं एक विकास काम आहे जे तुम्ही लोकांना सांगून यावेळेला पुन्हा एकदा मतं मागणार आहात?
chiplun तालुक्यामध्ये 154 गाव आहेत, ते समान समतोल विकास केलेला आहे. प्रत्येक गावामध्ये कोट्यावधी रुपयाची कामं झालेली आहेत. त्यामुळं या निवडणुकीमध्ये त्यांनी विकास केलेल्या कामाचा फायदा पक्षाच्या उमेदवाराला निश्चितपणे होईल.
chiplun sangmeshwar विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर बऱ्याचदा शिवसेनेनेच इथे लढवलेले आहे, परंतु जो अंतिम निर्णय असेल ते आमचे eknath shinde साहेब घेतील. अजितदादा पवार आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून जो निर्णय येईल, आम्ही महायुतीला जो उमेदवार देतील त्यांचं जोरात काम करणार.
या सगळ्या भूमिका बघता भाजपनं मध्ये बघण्याची भूमिका स्वीकारली आहे का?
नक्कीच, कारण शेवटी तसं म्हणायला यजमानपद हे भाजपाकडे आहे.
आणि तसं बघायला गेलात तर आज आमचे रवींद्र चव्हाण साहेब बांधकाम मंत्री आहेत, तर त्यांचं पक्षाचं धोरण हे विकास कामांसाठीच आहे. कारण पूर्ण महाराष्ट्रात म्हणाल किंवा कोकणची जबाबदारी म्हणाल तर विकास कामांसाठी जास्तीत जास्त जर योगदान असेल तर त्यांचं खूप आहे. स्थानिक आमदार जरी इथले आपले राष्ट्रवादीचे असले तरीसुद्धा वरून निधी देणंसुद्धा भाजपाचं मोठी कामगिरी आहे आणि ती चांगली पेलवत आहेत. आणि त्याच्यामुळे तसं म्हणाल तर शेवटी आम्ही सत्तेत असलो तरीसुद्धा सत्तेतील आपली राजकारणातली भूमिका बघत असाल, वरून जो आदेश असेल तोच आमचा भाजपाचा खाली कार्यकर्ता काम करतो. वरून जो निर्णय देतील आम्हाला आमचे पक्षश्रेष्ठी, तोच खाली आम्ही लोकसभेला त्याचा निर्णय घेऊ.
291 की 391 जी गावं आहेत त्याला सेन्सिटिव्ह झोन म्हणून जे डिक्लेअर महाराष्ट्र शासनाने एका समितीच्या माध्यमातून केलेलं आहे. जर हा झोन जर उठला नाही तर भविष्यामध्ये संपूर्ण जी chiplun तालुक्यातली गावं आहेत, sangmeshwar तालुक्यातली गावं आहेत, देवरुख तालुक्यातली गावं आहेत, तिथल्या स्थानिक लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये अडचण होणार आहे. हा एक मुद्दा आहे. मुद्दा क्रमांक 2, तुम्ही chiplun ते गुहागर जेव्हा जाता तेव्हा chiplun ते गुहागर जाताना बायपास म्हणून एक आमच्या chiplun शहरामध्ये एक रोड आहे. तो रोड मिरजोळी भागात जिथे मिळतो तिथे दिवसागणित खड्डे वाढते, दिवसागणित मोठ्या प्रमाणामध्ये
रस्त्यांचंही काम झालेलं नाही असं तुम्ही म्हणताय. अर्थात आणखी आपण प्रतिक्रिया घेऊयात. शरदचंद्र पवार तुतारी पक्षाकडे, तुमचाही क्लेम आहे या मतदारसंघावर.
महत्त्वाचं म्हणजे विकास कामं हा विषय बाजूला आपण ठेवूया. विकास कामं 100% झालेली आहेत हे मी मान्यच करतो नागरिक म्हणून, परंतु कुठलाही मतदार निवडणुकीला सामोरं जाताना तत्वाच्या निवडणुकीला समोर जातो. प्रत्येक निवडणुकीत पक्षाचा एक अजेंडा असतो. आपण ज्यावेळी अजेंडा राबवतो तेव्हा मतदार तुमच्याकडे आकृष्ट होतो किंवा मतदार तुम्हाला मत का द्यावं, तर पक्षाचा अजेंडा काय आहे, तिथं व्यक्ती बघितली जात नाही, तर पक्षाची ध्येयधोरणं काय आहेत, पक्षाची काय एकूण तुमची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काय तुम्ही ध्येयधोरणं बांधलेत ते बघितलं जातं आणि त्या ध्येयधोरणाला अनुसरून आपण निवडणुकीला उभं राहतो, मतदार तुम्हाला मत टाकतो. त्याला पूर्णपणे बगल देऊन विकास कामाच्या नावाखाली जर आपण कुठेतरी बाजूला झालो आणि मी ह्यांना शब्द दिला होता, त्यांना शब्द दिला, शब्द हा द्यायचा नसतो. तुम्ही तिन्ही तालुक्यातले देवरुख, sangmeshwar, chiplun तालुक्यातनं मतं घेतात, त्यांचा तो अधिकार असतो, त्यांना विचारलं पाहिजे. परंतु अमुक नेत्याला मी शब्द दिला म्हणून तिकडे गेलो हे मला वैयक्तिक मी म्हणतोय, मला कुठेही योग्य वाटत नाही. विकास कामही होत राहतात. बाजूला गुहागर तालुका मतदारसंघ जिथे भास्कर शेठ सारखा संपूर्ण महाराष्ट्राला परिचय असलेला आमदार आहे, त्यांनी तो विकास निधी केला आहे.
तुमचा मुद्दा आहे की आमदार साहेबांनी तत्वांशी फारकत केलेली आणि ते चुकीचं आहे. प्रतिक्रिया घेऊया त्याच्यावर.
महाराष्ट्राची अस्मिता ही काय फार महत्त्वाची आहे ना. आम्ही पवार साहेबांना मानतो, सुरुवातीपासून आम्ही पवार साहेब, शरद पवार साहेब मानतो ना आम्ही, पण आम्ही बाजूला
कुठले पवार साहेब? कारण आता असं आहे की या नाही नाही बरोबर, तुम्ही येतो तुमच्याकडे. आता असं आहे, ही निवडणूक इंटरेस्टिंग एकासाठी आहे. पवार साहेबांना मानतात सगळे, पण ते कुठले पवार साहेब हे सुद्धा जनतेमध्ये जाऊन त्यांना सांगावं लागणार आहे आणि त्या दृष्टीने सुद्धा मतं मागावी लागणार आहे.
सांगतो आम्ही सुरुवातीला पवार साहेबांच्या पक्षात होतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये काय घडामोडी झाल्या, त्या घडामोडी होत असताना विकास कुठल्या बाजूने होणार आहे, सत्ता कोणाची आहे बाजू, ते सत्तेच्या बाजूला आम्ही गेलो. फार विकास महत्त्वाचा आहे. आता तुम्हाला विकासाच्या मुद्द्यामध्ये जर सांगायचं झालं तर मला काही गोष्टी आहेत त्या क्लिअर कटपणे मला या ठिकाणी सांगाव्या लागतील, कारण मी आंदोलन करणारा माणूस आहे. मला या ठिकाणी सांगताना याचीही लाज वाटते की 17 वर्ष आमचा हायवे होतोय, हे मान्य करतो ना, आमची चूक आहे ती, केंद्र सरकारची राज्य सरकारची चूक आहे. ते 17 अनेक माणसं मेली. chiplun कराडचं भूमिपूजन देवेंद्र फडणवीसनी केलं, ते सुद्धा अजून झालेलं नाही मुख्यमंत्री असताना.
गेले 17 वर्ष आपला मुंबई गोवा जो हायवे आहे त्याच्यावरती अपघात झाले. किती लोकांनी प्रश्न उपस्थित केले, किती लोक याच्यासाठी आंदोलन केले, किती याच्यासाठी विविध प्रकारची हे केलं, ते त्यांनी पहिल्यांदा सांगावं.
मुळातच महाराष्ट्राची निवडणूक ही यावेळची आगळीवेगळी निवडणूक आहे. महाराष्ट्रामध्ये पक्ष फोडलेले आहेत, पक्षाचे चिन्ह गायब केलेले आहेत. महाराष्ट्र हा शाहू, फुले, आंबेडकर आणि शिवरायांचा महाराष्ट्र आहे. ह्या महाराष्ट्रामध्ये गद्दारी सहन केली जात नाही. जे गुजरातवरून सरकार चालवलं जातंय, दिल्लीवरून जो आदेशाप्रमाणे गुजरात सरकार चालवतोय, तसं महाराष्ट्रातली जनता खपवून घेणार.
गद्दारी खपवून घेतली जाणार नाही, हा एक आणखी महत्वाचा मुद्दा आहे या निवडणुकीमधला गद्दारीचा, पक्षफुटीचा, त्याच्याविषयी सुद्धा बोलावं लागेल या मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं.
गद्दारीचा मुद्दा मुळात आधी गद्दार म्हणण्याचा अधिकार आधी इतर कुठच्याच पक्षांना नाहीये. shivsena बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचा विचार घेऊन आम्ही पुढे आलेलो आहोत आणि हिंदुत्वाचा विचार आम्ही पुढे नेऊन जातो. मग shivsena आमच्या, त्यामुळे गद्दार म्हटले की आमच्याकडे जे बोट दाखवतात त्यांचे आता जे जिल्हा प्रमुख आहेत तेच मुळात राष्ट्रवादीत आलेले आहेत, मग ते गद्दार नाहीत का आलेले? हा प्रश्न सुद्धा त्यांना विचारा.
अरे गद्दार वगैरे हा जो शब्द जो आहे हा शब्द बरोबर नाही. या महाराष्ट्रातले अनेक नेते आपण बघितलेले आहेत, काय पक्षांतर करताना या पक्षात गेले, त्या पक्षात गेले, त्या पक्षात गेले. तर जे आता सांगतायत ना, जे आता जरा एक मिनिट ऐका जरा, जे गद्दार गद्दार
बरं, गद्दारीच्या मुद्दा नाही नाही बोला.
आधी पहिली गोष्ट, धुतलेल्या तांदळासारखा कोण तो आधी समोर दाखवा इथं. आणि पैशाचा जो विषय झाला, जेव्हा लोकसभेमध्ये काँग्रेसवाल्यांनी यांच्या नेत्यांनी खटाखट खटाखट, त्या खटाखट गेले कुठं? आता 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, खटाखट गेले कुठे? ते दिले नाही, ते तोंडाला पानं पुसली. खरगे साहेबांनी 1500 दिल्यावर खरगे साहेब 2000 बोलले, तेव्हा लाज वाटली नाही का?
आज टीव्हीवरती ऍड दाखवत आहेत, काँग्रेस सरकार जर आलं तर 2000 रुपये देणार आहेत. मग ते कुठून देणार आहेत आणि कशासाठी देणार आहेत, हे पण एक मुद्दा आहे ना. जर 1500 रुपयावरती हे होत आहे तर मग 2000 रुपये कुठल्या कोणाच्या खिशातून देणार आहेत, कोणाच्या तिजोरीतून देणार आहेत, हाही आमचा आक्षेप आहे. मग
आणि यापूर्वी एक तरी रुपया महिलेला दिला का?
शरद पवार साहेबांनी जे जे पक्ष जवळ केले, मग जनता दल असेल, रायगडचा आपला शेतकरी कामगार पक्ष आहे, जनता दल आहे, कम्युनिस्ट आहे. आज त्यांची अवस्था काय आहे? हे सगळे पक्ष शरद पवारांनी गिळंकृत केले, ही वस्तुस्थिती आहे. शरद पवारांच्या जवळ जे जे पक्ष गेले ते ते भविष्यकाळात नामशेष झालेत. हा
बरं, याच्यावर शिवसेनेची प्रतिक्रिया घ्यावी लागेल, शिवसेनेची प्रतिक्रिया घ्यावी लागेल. बोला.
ज्या शरद पवारांवर आज टीका करतायत त्या शरद पवारांच्या पट्टीमध्ये की ज्यांनी ज्या ज्या पक्षाला जन्म घातला ती राष्ट्रवादी आज बीजेपी मांडीवर घेऊन बसलेली आहे. जे 70 कोटीचा घोटाळा करणारी भारतातली सगळ्यात भ्रष्ट पार्टी, महाराष्ट्रातली सगळ्यात भ्रष्ट पार्टी नॅशनल जी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, असे सांगणारे पंतप्रधान PM Modi दुसऱ्या दुसऱ्या दिवशी जे घोटाळा करणाऱ्या ह्याच अजित पवारांना घेऊन हे आज सत्तेमध्ये आहेत.
पुन्हा पुन्हा तो आरोप होतोय, घोटाळा करणाऱ्या अजितदादांना सोबत घेत आहे.
मुळात आधी एक लक्षात घ्या, घोटाळा अजिबात झालेला नाही. आणि पक्षाजवळ जेव्हा आम्ही दुसऱ्या पक्षातून पक्षाचे दोन भाग झाले तेव्हा राष्ट्रवादीचं अस्तित्व आम्हाला जपायचं होतं म्हणून आम्ही बाजूला झालो, एक लक्षात घ्या. आणि बाजूला झाल्यानंतर आम्ही सरकारमध्ये सामील झालो, सरकारमध्ये सामील.
एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की या निवडणुकीमध्ये जेव्हा जेव्हा आपण विकासाच्या मुद्द्यावरती जाण्याचा प्रयत्न करतो तेव्हा हा विकासाचा मुद्दा आपोआप विचाराच्या मुद्द्यावरती येतो, तत्वांच्या मुद्द्यावरती येतो आणि तीच परिस्थिती आपल्याला chiplun संगमेश्वरमध्ये दिसते. मनसेची प्रतिक्रिया घेऊयात. विकासाच्या मुद्द्यावरती जाताच येत नाहीये, कारण विचारांचा मुद्दा इतका हावी होतोय.
काय बोलणार? मग ऐका, ऐका, मुळात असा प्रश्न आहे, आपल्याला महाराष्ट्राचे प्रश्न इथे पडलेले नाही आहेत, आपल्याला प्रश्न आपल्या chiplun तालुक्याचे पडलेले आहेत. एक मिनिट, एक मिनिट, आता जर एक मिनिट, आता जर पाहिलं तुम्ही पाहिलं तर नॅशनल हायवे हा गेले 17 वर्ष, त्यानंतर गोवा गुहागर रस्ता, त्यानंतर जो आत्ता परवा जो, ऐका 2 मिनिट, ऐका 2 मिनिट ऐकून घ्या, परवा जो शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला गेला त्या पुतळ्याची तुम्ही पाहणी केलीत? मी स्वतः पाहणी, 2 मिनिट ऐका, त्या पुतळ्याची पाहणी केल्यानंतर तिथे जे मागचे तेलचित्र लावलेले आहेत किंवा जे काही फ्लोअर बसवलेले आहेत, मी स्वतः शिवना फोन केला, शिव म्हणाले मी दोन चार दिवसांनी येतो आणि बघतो. हा पहिला प्रश्न की तुम्ही ही सिंधुदुर्गाची वाट बघताय का? हे सरकार इथे सिंधुदुर्ग वाट बघताय, ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांनी काम करायला नको का?
तर मागच्या गणपतीच्या वेळी रवींद्र चव्हाण साहेबांनी सांगितलं होतं की पूर्ण रस्ता आम्ही पूर्ण करू, तर ह्या गणपतीपर्यंत पण
बरोबर आहे. एवढे वर्ष काम रखडलेलं आहे, ते कधी होणार?
निधी हा भरपूर आलेला आहे आणि तशी कामं पण झालेली आहेत बरेचशी.
भौतिक विकास, भौतिक गोष्टीचा विकास आहे ना, तो होतोय, होत राहतो, त्या काही संघ संपणारा विकास आहे भौतिक गोष्टींचा. पण तुम्ही जर साहेब पाहिलं तर गेले अनेक वर्षामध्ये chiplun MIDC मध्ये आज या ठिकाणी एकही उद्योग या ठिकाणी चिपळूणमध्ये आलेला नाही. कोणताही ठोस विकासाचा आराखडा, बेरोजगार एवढ्या भरमसाठ आहे.
हा बरं, मला हा प्रश्न पडलाय की एवढ्या जर लोकांच्या समस्या आहेत, सत्ताधारी पक्षाविषयी जर एवढी नाराजी आहे, तर त्यांच्या विरोधात तुम्ही आता उमेदवार कोण देणार? तुमचा देणार की यांचा देणार?
महाविकास आघाडीचा देणार, महाविकास आघाडीचा देणार आणि जो महाविकास आघाडी असेल तो बहुमताने आणि चांगला लीड आम्ही निवडून आणणार.
म्हणजे एक मिनिट, म्हणजे उद्या यांच्या पक्षाचा उमेदवार आला तरी तुम्ही त्याचा प्रचार करणार आहात?
त्यांनी एकच सांगितलं, महाविकास आघाडीचा उमेदवार, बाकी कोणी नाही, महाविकास आघाडीचा उमेदवार.
शिवसेनेच्या पूर्वी काँग्रेसचा गड होता, तो शिवसेनेने खेचून आणला, आता पुन्हा तो शिवसेनेकडे जावा यासाठी काँग्रेस प्रयत्न करणार आहे इकडे चिपळूणात.
काँग्रेसमध्ये पण इच्छुक आहेत, त्यांनी तिकीट मागितलेलं आहे, पण जो आमचे महाराष्ट्रात असं ठरलेलं आहे की महाविकास आघाडी जो उमेदवार देईल त्याला आम्ही निवडून आणणार. मुळातच महाराष्ट्राचे मुद्दे, महिला सुरक्षित आहेत का महाराष्ट्रात? उद्योगधंदे आलेत का? सगळे उद्योगधंदे गुजरातला चाललेले आहेत. हा महाराष्ट्र गुजरातला नेऊन घाण टाकलेला आहे. या वेळेला जनता महाराष्ट्रातली चिडलेली आहे. प्रचंड प्रचंड जनतेच्या मनात चीड आहे. यांना 100 सीटा सुद्धा बहु
इंटरेस्टिंग गोष्ट आहे, मनसेकडनं प्रतिक्रिया घेतो. हे बघा, गंमत अशी आहे, कधी काळचा काँग्रेसचा गड शिवसेनेने खेचून आणला, तेव्हा बाळासाहेबांनी सगळ्या प्रचारांचा धुरळा उडवला होता, शिवसेनेकडे गड आला, राष्ट्रवादीने तो गड आपल्याकडे घेतला.
सगळ्यांनी आपापले सत्य काय भोगलेले आहेत.
हा आता इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे, शिवसेनेकडनं राष्ट्रवादीकडे गेलेला आहे, आता तिकडे काँग्रेस प्रयत्न करणार आहे की तो पुन्हा शिवसेनेकडे जावा. मनसे या सगळ्याकडे कसं बघते?
सन्माननीय राजसाहेब अख्ख्या महाराष्ट्रामध्ये उमेदवार उभे करणार आणि त्यामध्ये चिपळूणचा सुद्धा उमेदवार असेल, कारण या ठिकाणी सगळ्यांनी आपापले उमेदवार केलेले आहेत आणि सगळ्यांनी सत्ता भोगली आहे, सगळ्यांनी सत्ता भोगलेली आहे. याच्या अगोदर खासदार पण सेनेचे होते, गेले 10 वर्ष 15 वर्ष खासदार सेनेचे होते, त्यांना हा गोवा रस्ता दिसला नाही का, मुंबई गोवा रस्ता?
मी ह्या chiplun तालुक्यातील आमदारांबद्दल सांगेन, कारण ह्या chiplun तालुक्यातील आमदारांनी ह्या 5 वर्षामध्ये पायाला भिंगरी बांधून जी कामं केले, सर्वसमावेशक कामं केली, कुठल्या पक्षाचा कुठल्या ह्याचा माणूस न बघता सर्वसामान्यांच्या प्रश्नाला जागणारा
विरोधक म्हणतात की विकास निधी खूप आणला आमदारांनी, आता ते अजित पवारांच्या पक्षासोबत असल्यामुळे.
नाही. विकास निधी आणला, त्याबरोबर दिसता विकास निधी नाही तर स्पोर्ट्ससाठी म्हणजे खेळाचे मैदान विकसित केले.
हा नाही, पण नाही हे बघा ना, ते म्हणतायत
त्याचबरोबर जो चिपळूणमधला गाळाचा प्रश्न आहे तो आमदारांनी तडीस लावला. आज तागायत आजच्या देखील पेपरला बातमी, कोसळलेल्या पुलाला देखील आता त्यांनी काम चालू केलेलं आहे.
कोसळलेल्या पुलाचं काय झालं, रेल्वेचं काय झालं,
रेल्वेचं देखील आता आरक्षणाच्या बाबतीत आणि रेल्वे इथं थांबावी आपली
निधी यायला वेळ लागला नाही, विकास कमी व्हायला इतका वेळ का लागतोय?
विकास कामाला निधी हा आज तागायत, म्हणजे आज आचारसंहितेची वेळ आली सुद्धा निधी येतोय. म्हणजे ह्या आमदारांनी पायाला भिंगरी म्हणून मंत्रालयाला बघितलं नाही, गाव पाडीबजा.
बरोबर, आमदारांनी पायाला भिंगरी बांधलेली आहे, विकास सुद्धा पायाला भिंगरी बांधेल अशी आपण अपेक्षा करूया, कारण शेवटी काय जनतेचे सगळे प्रश्न आहेत.
जवळपास 1700 कोटीचा निधी chiplun sangmeshwar मतदारसंघात आणणं हे अजिबातच शक्य नाही आहे.
या सगळ्यामध्ये दोन राष्ट्रवादी बोलतात, शिवसेनेचा आवाज ऐकू येत नाही.
नाही, 1700 कोटी आले कुठे आणि गेले कुठे माहित नाही. तुम्ही जर आता बरेचसे रस्ते बघितले असतील, काय काय ते कुठे आहेत?
काम करणाऱ्यांची बिलं मिळाली म्हणून यांचे पोट चुड आहे, बाकी काय नाही. बिलावरती विषय, गाळावरती.
खरं तर हा इकडचा विचार आणि विकास यांच्यावरच्या लढाईचा मुद्दा आहे. chiplun sangmeshwar मध्ये राजकीय मतभेद किती टोकाचे आहेत हा सांगणारा हा इकडचा सगळा आवाज आहे, हा सगळा गोंधळ आहे. पण या गोंधळामध्ये सुद्धा आपल्याला विकासाची वाट धरून विकासावरचे प्रश्न विचारत राहावे लागतील आणि तोच प्रयत्न Pudhari Newsच्या विधानसभेचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपला असणार आहे. हा सगळा गोंधळ कधीतरी थांबेल आणि महाराष्ट्रासाठी जे एक आश्वासक चित्र आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे ते चित्र आपल्याला निवडणुकीनंतर आपल्याला दिसेल अशी आपण अपेक्षा करूया. मुद्दा विधानसभेचा या कार्यक्रमात chiplun sangmeshwar मतदारसंघामध्ये आज आपण इथेच थांबतोय. धन्यवाद. पाहत राहा Pudhari Newsवर मुद्दा विधानसभेचा.